चलो. मामाच्या घरी मले लागली झोप, मामाच्या घरी मले लागली झोप. मामानं दिला मला सोन्याच्या गोप. हे खरं आहे का नाही गा? मामाले विचारून पाय, तुई पोरगी देते का नाय गा? मामाले विचारून पाय, तुई पोरगी देते का नाय गा? मामाले विचारून पाय. ए मामाच्या घरी मले लागली झोप, मामानं दिला मला सोन्याच्या गोप. मामाच्या घरी मले लागली झोप, मामानं दिला मले सोन्याच्या गोप. हे खरं हाय का नाही गा? मामाले विचारून पाय, तुई पोरगी देते का नाही गा? मामाले विचारून पाय, तुई पोरगी देते का नाही गा? मामाले विचारून पाय. हे मामाच्या पोरीनं पकडला हात, पकडून हात नेला घरात. मामाच्या पोरीनं पकडला हात, हात नेला घरात, चारला वरण भात गा. मामाले विचारून पाय, तुई पोरगी देते का नाय गा? मामाले विचारून पाय, तुई पोरगी देते का नाय गा? मामाले विचारून पाय.
धन्यवाद. उपस्थित सर्वांचा आभार व्यक्त करतो. डिले कमी करून दे बेटा. गेल्या मला वाटते 4 तास झाले, 4 तासापासून मी या स्टेजवरती आहो. होऊ शकते या वाणीतून काही वाईट निघलं असेल. जर काही वाईट निघलं असेल तर आपला मुलगा, आपला नातू समजून त्या पदरी घ्याव्यात. आजी, काही वाईट निघलं असेल तर आपला नातू समजून पदरी घ्यायच्या, हा? आजी, पदरी घ्यायची आहेत बरं का, कारण मनुष्य चुकीचा पुतळा आहे, चुका होणारच आहेत. परंतु चूक झाली असेल तर नातू समजून त्या पदरी घ्याव्या. चांगलं निघलं असेल त्या अंतःकरणामध्ये रुजवायचं आहे. ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अशा पद्धतीचे कार्यक्रम झाले पाहिजे, नाही तर दोन बाया नाचवू शकत होते ते या ठिकाणी. आणि सध्या बाया नाचवण्याच्या ट्रेंडिंग सुरू आहे. आम्हाला समोरची पिढी काय येईल याचं भान नाही आम्हाला, फक्त बाया नाचवणे आणि दोन चार लोक दारू पिऊन नाचवणे, बस. ही सध्या आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे ट्रेंड झालं आहे. अगोदरचा काळ होता पाटील लोक म्हणले तर बिलकुल, आता पाटील म्हणला तर स्टेजवर डान्स करून राहिलाय. असो, परिस्थिती बदललेली आहे, कलियुग आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी नेहमी प्रत्येक गावामध्ये गेल्याच्या नंतर माझ्या मनातले दोन शब्द बोलून देतो मी. प्रत्येकांच्या मनातले आहेत, माझ्या मनात सुद्धा दोन शब्द आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी ठेवण्याचा प्रयत्न करतो. या कार्यक्रमाचा संपूर्ण सार म्हणजे हे 2 मिनिट. आता सर्वांना विनंती आहे, सर्व तरुण पोरं आहेत, या तरुण पोरांसाठी आपण समोर आलं पाहिजे, कारण धर्माचं रक्षण झालं पाहिजे. धर्मो रक्षति रक्षितः. जर आम्ही धर्माचं रक्षण करू तर धर्म आपले रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पोरांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. नाहीतर तरुण आहेत परंतु जिरून आहेत. हो, तरुण आहेत जिरून, येतात पॅक मारून आणि पाहतात कार्यक्रम दुरून. ही सध्या परिस्थिती आहे. परंतु तुमच्या भागामध्ये एकही व्यक्ती दारूच्या थेंबाला हात नाही लावत, धन्यवाद. परंतु यदा कदाचित कोणी जर दारू पित असेल, हात जोडून नम्र विनंती करतो या धर्ममंचावरून, दादा, दारू पिणं बंद करून द्या. का? का? कारण आम्ही मनुष्य म्हणून जन्माला आलेलो आहोत. आम्हाला देवाने ब्रेन दिलेला आहे, विचार करण्याची क्षमता दिलेली आहे आम्हाला, आम्हाला निवड करण्याची क्षमता त्या भगवंताने दिलेली आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, दारूपासून दूर राहा, कारण दारू मनुष्य एकटा पित नाही तर संपूर्ण परिवार दारू घेऊन जाते. त्या दारुड्याला हे दुःख कळणार नाही, दुःख कळेल, विचारा त्या पत्नीला, ज्या पत्नीचा, ज्या मुलीचा नवरा दारू पितो, त्या मुलीला विचारा जीवनामध्ये किती दुःख आहेत. त्या मुलांना विचारा, तुमचा बाप दारू पिऊन कुठेतरी पडून राहतो, त्या मुलांना विचारा किती दुःख आहेत. मनुष्य गेल्याच्या नंतर चार लोकांनी नाव घेतलं पाहिजे, असं काहीतरी जीवन जगलं पाहिजे, तर हा मनुष्य जन्म सार्थक ठरेल, अन्यथा हा मनुष्य जन्म आम्हाला सार्थक ठरणार नाही. कारण 84 लाख योनीमध्ये आम्हाला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. काही ना काही पुण्य केले असतील तेव्हा कुठे हा मनुष्य जन्म आम्हाला मिळालेला आहे. नाहीतर मनुष्य जन्म एवढा घेणे अवघड, फार अवघड आहे. 83,99,999 योन्यामध्ये आम्हाला पुन्हा फिरावं लागेल. हा मनुष्य देह आमचा तेव्हाच सार्थक ठरेल, त्या देवाने आम्हाला दिलेला आहे, त्या देवाने आम्हाला जन्म दिलेला आहे. काहीतरी करून दाखवणे, काहीतरी बनवून दाखवणे, काहीतरी नाव सोडून जाणे. कारण मरायचं प्रत्येकाला, या ठिकाणी वाचण्यासाठी कोणी आलेलं नाही. प्रत्येकाला मरायचं आहे, मरण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. फक्त मेल्याच्या नंतर चार लोकांनी आपलं नाव घेतलं पाहिजे, असं काहीतरी करून गेलं पाहिजे, तर हा मनुष्य जन्म टिकला, नाही तर पशुपक्ष्यांसारखे मरायचं आहे. सर्व तरुण पिढीला मी विनंती करतो, दादा, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, व्यसनांपासून दूर राहा, मायबापांचं रक्षण करा. सध्या सर्वात महत्त्वाचा ज्वलंत विषय म्हणजे मायबापांचं रक्षण. मी नागपुरामध्ये कार्यक्रम केले, अनेक सिटीमध्ये मी कार्यक्रम करतो. लुगडेवाली आणि धोतरवाली पिढी अजिबात दिसत नाही. सर्व जीन्स पॅन्ट वाली टी शर्ट, टी शर्ट आणि जीन्स पॅन्टवाली पिढी आम्हाला दिसून राहिली. कुठेतरी मायबाप कमी झालेले आहे. घरातून आम्ही मायबाप काढून टाकलेले आहेत. वृद्धाश्रमामध्ये गेलो तर वृद्धाश्रमामध्ये मायबापांची संख्या जास्त दिसली. वृद्धाश्रमामध्ये झपाट्याने येत असलेल्या मायबापांची संख्या दिसली. का? कारण आम्ही मुलांना जास्त शिकवलं, म्हणून वृद्धाश्रमामध्ये आमच्या मुलांनी आम्हाला वाट दाखवली, असे सांगणारे आईबाप त्या ठिकाणी आहेत. म्हणून विनंती करतो, मुलांना शिकवा, खूप मोठं करा, खूप मोठं करा, परंतु त्यासोबत सोबत तुम्ही त्यांना संस्कार सुद्धा द्या, कारण जे पेराल ते उगवेल. नाहीतर एक दिवस येईल, आम्ही सुद्धा वृद्धाश्रमाच्या परवाच्या भाकरी खाताना दिसणार आहोत. म्हणून मायबापांचं रक्षण करा, होईल तेवढं मायबापांचं रक्षण करा. मायबापांसारखं जीव या जगामध्ये कुणीच लावू शकणार नाही, ही मूळ परिस्थिती आहे. प्रत्येक बहिणींना विनंती करतो, ताई, काहीतरी बनून दाखवा, तुमच्यामुळे तुमचा मायबापांचं नाव मोठं झालं पाहिजे. बस, मुलींमुळे आमच्या मायबापांचं नाव झालं पाहिजे. जर कुणी चार चौघामध्ये जर विचारलं, कुणाचा बाप आहे हा, तर आमचा हात वर झाला पाहिजे, माझा बाप आहे. तुमच्या नावाने तुमच्या आईवडिलांची ओळख होणे फार महत्वाचं आहे.
आणि म्हणून प्रत्येक बहिणींना विनंती करतो, स्वाभिमानानं जगा, आपल्या मायबापांची मान समाजामध्ये खाली वाकणार नाही असं कुठलंच कार्य आपल्या हातातून घडू देऊ नका, म्हणजे झालं, जीवन जगलं. आणि प्रत्येक बहिणींना या भावाकडून एक विनंती करतो, प्रत्येक मायबापांना विनंती करतो, मी कालही बोललो, आजही बोलतो, दिवसेंदिवस बलात्कार हा शब्द प्रत्येक वेळी आम्हाला आमच्या कानावरती येत आहे. अन्याय, अत्याचार, बलात्कार प्रत्येक वेळी आमच्या. लहान वटाणा, मोठा वटाणा, लहान वटाणा, मोठा वटाणा. सौरभ भाऊचे लग्न व्हायचे म्हणजे तूही आमच्याच कॅटेगरीत असतो का भाऊ? धन्यवाद भाऊ. हा, लहान वटाणा, मोठा वटाणा, लहान वटाणा.